बाजार हो आ आ आ बाजारा जमला शेजार, आठवड्याच्या एक वेळ ग, आठवड्याच्या एक वेळ ग, लहान मोठे करण खोटे ग. चाल अगं चाल चाल चाल. लहान मोठे करण खोटे कुणी बनवलं चुक मेळ होरदी लहान मोठे करण खोटे कुणी बनवलं चुक मेळ होरदी अहो वासन दोरा मदन पाझरला. आ, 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 चाल अगं चाल चाल चाल. वासन दोरा मदन पाझरला, करून त्याच्या घुसरान ग, अगं बाई करून त्याच्या घुसरान ग, बाजाराला गेल्या गौळणी ग. आ, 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 चाल ग अगं चाल चाल चाल. बाजाराला गेल्या गौळणी, कुणी समोर कुणी मागून होरदी. अगं बाजाराला गेल्या गौळणी, कुणी समोर कुणी मागून होरदी होजी.
शाहिरा शिवानी म्हणे अर्थ करा हो. आ, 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 चाल अगं चाल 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 शाहिरा शिवानी म्हणे अर्थ करा हो. विविध विषयाच्या गान गे, विविध विषयाच्या गान गे, कवी दर्शन बाबूच्या संगतीनं ग. आ, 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 चाल चाल. अहो कवी दर्शन बाबूच्या संगतीनं चमके सफेद निशान होर रोजी. अहो कवी दर्शन बाबूच्या संगतीनं चमके सफेद निशान होर रोजी. काय म्हणते राधा, आपल्याला बाजाराला जायचं आहे आणि आपल्याला तिकीट लागेल, म्हणून भगवानजी आथिनकर यांच्याकडून तुम्हाला तिकीटला 100 रुपये मिळाले, धन्यवाद.
लागेल.
काय म्हणते गोपी मी, आपल्याकडचा दही दूध आहे नाही का, विकायला पाहिजे, कारण आपला पोट पाण्याचा प्रश्न आहे.
काय
जोपर्यंत आपण धंदा करणार नाही तोपर्यंत आपलं पोट भरणार नाही. आणि मग काय म्हणते राधा, आपण पोरीबारीची जात आहोत नाही का, आणि जरी का आपल्याला अधिकार आहे पण पोरीबारीला सांभाळून चालायला पाहिजे.
काय म्हणते? हो,
आणि म्हणून काय म्हणते राधा,
काय म्हणते?
तुझ्या मुरलीच्या मधुर स्वराने हो अंग शृंगारलं माझं,
क्या बात है?
अन कान्हा कान्हा वेळ झाला बाजाराला आज, कान्हा वेळ झाला बाजाराला आज.
हो तुझ्या मुरलीच्या मधुर स्वराने, तुझ्या मुरलीच्या मधुर स्वराने अंगाश मारल माझे. आणि राधा, कान्हा
असं
कान्हा कान्हा वेळ झाले बाजाराला, कान्हा वेळ झाला बाजार. हे आणि म्हणून राधा, आपण जेव्हा तिघे जणी आहोत तर आपण मिळून जायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
काय का बिलकुल मिळून जाईल.
जर आम्हाला एकामेकाची साथ असली तर आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही आणि कोणाची गरज नाही.
गरज नाही.
आणि म्हणून काय म्हणते राधा?
काय म्हणते?
काय
हो तुझ्या मुरलीची किमया न्यारी, हो हरपून गेली सुध बुध सारे. हे तुझ्या मुरलीची किमया न्यारी, हो हरपून गेली सुध बुध सारे. हो डोईवर माझ्या माठावर माठ, डोईवर माझ्या माठावर माठ. आणि काय म्हणते राधा?
काय?
माठातलं दूध ताजे ताजे.
बिलकुल पाणी टाकलं नाही, नकली वाला नाही.
बिलकुल अजिबात आमच्या दुधामध्ये पाणी नाही, नाही का? मग अशी एक बाई म्हणे दुधामध्ये पाणी टाका असे म्हणे, कारण आपला धंद्याचा प्रश्न आहे. पण आम्ही आपल्या दुधामध्ये पाणी टाकत नाही, नाही का?
हा
ग्राहकाला सुद्धा एनर्जी आला पाहिजे, कारण आपण जर पाणी टाकलं एनर्जी पुरणार नाही. आणि म्हणून काय म्हणते?
काय?
डोईवर माझ्या आणि माठावर माठ, माठातलं दूध ताजे ताजे, पण कान्हा कान्हा आणि वेळ झाली बाजाराला, कान्हा वेळ झाली बाजाराला. हे आमचे आदर्श डॉक्टर व बोंद्रे साहेब यांच्याकडून सुद्धा 500 रुपये मिळाले. धन्यवाद. यानंतर माझा राऊंड संपलेला आहे. तर सन्माननीय शाहीर जयकुमारजी रहांगडाले यांनी आपल्या राऊंडला सुरुवात करावी.
चाल ग.